राजकीय वर्तुळात ही सर्वात मोठी खळबळ आणि सर्वात मोठी चर्चा. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थित तसंच पंतप्रधान यांच्या सभेला सर्व रिकाम्या खुर्च्या, सर्वात मोठा राजकीय भूकंप. त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सभेला झाल्या सर्व खुर्च्या रिकाम्या, लोक गेले निघून. त्या संदर्भात ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज.
घरात सांगितलं नोकरी धंदा नाही, आम्ही चाललो घरी. घरात सांगितलं नोकरी धंदा नाही, आम्ही चाललो घरी.
मुंबईमध्ये महायुतीची महासभा आहे आणि या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू आहे. मात्र इथे आपण बघतोय की शिवाजी पार्क मैदानाच्या बाहेर जे आहे ते अलोट गर्दी बघायला मिळते आणि हे लोक जे आहेत ते अगदी आपल्या घराकडे रवाना होताना दिसून येत आहेत. अ, मोदी जी के भाषण के लिए आप आए थे?
हाँ.
सुना भाषण?
सुना.
लेकिन भाषण तो शुरू है, आप क्यों जा रहे
लेकिन अभी ग्रुप जा रहा है तो जाना पड़ता.
जा रहे हैं?
निकल आए वहाँ से, इसलिए आना.
अच्छा. मो- मो- मोदींचं भाषण सुरू आहे आणि तुम्ही लोक जाताय.
कारण की आता कंट्रोल गरमी खूप आहे, पंखे वगैरेची काही सुविधा नाही, त्यामुळे आता आम्ही कंट्रोल निघालोय.
मला मला आवर्जून प्रश्न विचारा.
हा, मोदींचं भाषण सुरू आहे आणि आपण निघताय.
घरात सांगितलं नोकरी धंदा नाही, आम्ही चाललो घरी.
आणि आम्हाला राज राज साहेबांचं भाषण आवडलं, तेव्हा आम्ही मनापासून ऐकलं, त्यांचं पण आवडलं.
थांबलं होतं पण आता गरमी निघाले झाले खूप, त्यामुळे आम्ही चाललोय घरी.
तुम्ही- तुम्ही पण घरी निघताय, मोदींचं भाषण सुरू आहे.
सर्व एकत्रच आहे.
सर्व एकत्रच आहे.
गरम भरपूर झालं, गरम भरपूर झालं.
काय सांगा?
गरमी जास्त होते तिथे.
गरमी जास्त आहे म्हणून मोदींचं भाषण सोडून निघताय.
नाही, चांगलं आहे माझे.
भाषण ऐकतच नाहीये, तुम्ही बाहेर आलायत.
नेहमी ऐकतो ना.
हम्म. आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते लोक सध्या दिसून येत आहेत आणि आपण बघतोय की मोदींचं भाषण जे आहे ते सुरू आहे. अं, तुम्ही भाषणाला आलेलात, मोदींचं भाषण सुरू आहे?
ऐक हो, चालू आहे आता.
चालू आहे ना?
खूप छान वाटलं ऐकून पण.
मोदींचं भाषण सुरू आहे तरी तुम्ही चाललाय.
हो, बराच टाइम झाला येऊन बसले, पण खूप छान वाटलं इथे येऊन. पण आमचे
भाषणातले कुठले मुद्दे पडले?
भाष आम्ही ॲक्च्युली सगळे बी एस टी बी एस टीमधली माणसं आहेत, तर आमचे काही समस्या आहेत की अं, आम्हाला कोरोना भत्ता मिळाला नाही, पगारवाढ आमचा झालेला नाही, असे खूप काही प्रॉब्लेम्स आहेत. फक्त आमचं आमचं एवढीच निवेदन आहे की आमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते आमचे ऐकून त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा, हीच विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल, आज या ठिकाणी राज ठाकरेंचं भाषण ऐकलं?
हो, ऐकलं. हे काय बोलायचं?
आपण मग-
राम मंदिराबद्दल सांगितलं की कसं अ, कसे प्रॉब्लेम झालेले, पण त्याच्यातून कसं मार्ग निघाला आणि कसं राम मंदिर उभे राहिलं, याच्याबद्दल त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे.
बघतोय की या ठिकाणी खूप लोक जी आहेत ती अगदी निघताना बघायला मिळतात. आपण काही अजून लोकांकडून अ, जाणून घेणार आहोत. आप निकल रहे हैं, भाषण सुरू है लेकिन.
अभी जा रहे, थक गए.
भाषण सुना की नहीं?
थक गए, हाँ सुने.
हम लोग को बहुत अच्छा लगा. हम लोग मुद्दे कौन से कौन से मुद्दे आपको सही लगे?
हम लोग को तो मो- मो- तभी तभी बहुत ही सही लगे.
मोदींच्या भाषणातले कुठले मुद्दे आवडले?